तर ह्या विषयानंतर आता थांबवणं हे शक्य नाही कारण लोकशाही अडचणीत आलेली आहे तर पुढचं एक वर्षापर्यंत शंभर वर्ष साजरं राष्ट्रीय स्वयंसेवक करत आहे का नाही करतंय हे मला माहीत नाही मात्र पुढच्या त्यांच्या वर्धापन दिनापर्यंत आम्ही महाराष्ट्रभरामध्ये या संदर्भामध्ये पदयात्रा काढणार आहोत आणि महाराष्ट्रभर पिंजून काढत असताना संघाला विसर्जित करा ही आमची जी मागणी आहे आणि या मागणी सोबतच संघ आपण विसर्जित करावा काँग्रेसचे अध्यक्ष साहेब जेव्हापासून अध्यक्ष झाले तेव्हापासून त्यांनी त्यांच्या मानसिक संतुलन बिघडलं संविधान समजत नाही बिघडला संघ समजत नाही आणि उलट सुलट बयान घेऊन वर्तमान मध्ये प्रेस मध्ये आपली प्रसिद्ध कशी होईल प्रसिद्ध कशी मिळेल त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करत राहतात संघाबद्दल अनेक बोलणारे मोठे काँग्रेसचे नेते अशी झाले स्वतः इंदिरा गांधीच्या का काळापासून तर आजपर्यंत काँग्रेसच्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी संघावर टीका केली संघ वाढतच गेला देशामध्ये वर्ल्डमध्ये संघाची छबी आज सामान्य रूपाने जन जन जनजनाच्या जन मनामध्ये भृत्ती आहे आणि संघाबद्दल अशा प्रकारचं वर्षण करून संघाबद्दल अशा प्रकारचं बोलून काँग्रेसची मानसिकता सत्ता गेल्यापासून इतकी खालच्या स्तरावर बिघडली आहे सबकाल नहीं नहीं, नहीं, नहीं। त्या का सपकाल साहेबाला घोषणी आहे का त्यांले संविधान समजत नाही त्यांले संघ समजत नाही त्यांले भारताची संस्कृती समजत नाही आणि त्यामुळे ते उलट सुलट बयान देण्याचं काम त्या ठिकाणी करत आणि म्हणून संघाले अगर सपकाल साहेबाला समजायचे असेल तर त्यांनी संघाच्या शाखेमध्ये जावं संघ हे एक हिंदू राष्ट्र संस्था आहे देशातील देशातली माना नामांकित ही संस्था आहे हे संघटित राहावा भारत देश एकत्रित राहावा आणि भारत आबाधित राहावा ही संघाची परंपरा आहे लाखो अरबो अरबो कार्यकर्ते संघाचे कार्यकर्ते आहे ही सगळी परिस्थिती देशालीही माहीत आहे वर्ल्डमध्ये बी संघाची कवी आज वर्ल्ड स्तरवर बी लोक मानतात परंतु काँग्रेसचं नेतृत्व असेल दिल्लीपासून तर खालच्यापर्यंत यांनी संघाबद्दलचे वारंवार हे टीका करत राहतात या सत्ताल साहेबाची अवकाशसुद्धा नाही आहे त्या संघाबद्दल अशा प्रकारची टिप्पणी त्यांनी करावी मला असं वाटते का त्यांनी नागपूरच्या पागलखान्यामध्ये आप आपल्या मानसिकतेचा इलाज करण्याची त्यांची त्यांना आवश्यकता आहे